स्मार्ट गृहिणींसाठी लक्षात ठेवण्यासारख्या स्मार्ट टिप्स. एक. पुरी, भजी किंवा कोणतेही पदार्थ करण्यापूर्वी तेल अगोदर गरम होऊ द्यावे व नंतरच तो पदार्थ तेलामध्ये टाकावा. असे केले नाही तर तो पदार्थ तेल धरून ठेवतो. दोन. पुरण शिजवताना हरभऱ्याच्या डाळीमध्ये एक चमचाभर तुरीची डाळ टाकली तर पुरण चांगले शिजते आणि आमटी करण्यासाठी कटही चांगला निघतो. तीन. ब्लॅक टी म्हणजेच काळा चहा बनवताना खायच्या लिंबाची दोन तीन पाने चहामध्ये टाका, त्यामुळे चहाला चांगला स्वाद येतो आणि ॲसिडिटीसुद्धा होत नाही. चार. किचन ओटा पुसल्यानंतर त्या कपड्यांचा कुमट वास येतो. अशा वेळेस ते कपडे गरम पाण्यात वॉशिंग पावडर आणि लिंबाचा रस टाकून काही वेळ भिजत ठेवा व त्यानंतर ते कपडे धुवून कडक उन्हात वाळू घाला. लिंबाच्या रसामुळे कपड्यांचा पूर्णपणे वास निघून जातो. पाच. रात्रीचा भात म्हणजे शिळा भात खाताना त्यावर थोडासा हिंग टाकल्यामुळे भाताचा आपल्या पोटाला वाईट विकार होत नाही. सहा. लोणी काढताना त्यात एक मिठाचा खडा टाका, म्हणजे तूप कणखर कणीदार तयार होते. सात. इडली किंवा डोसा बनवताना थंडीच्या दिवसामध्ये इडलीचे पीठ फुगत नाही, तर त्याकरिता थोडेसे गरम पाणी करून त्यामध्ये टाका, म्हणजे इडलीचे बॅटर चांगले फुगते आणि इडल्यासुद्धा खूप चांगल्या स्पंजी तयार होतात. आठ. कोबी शिजवताना त्यामध्ये विनेगर किंवा लिंबाचे दोन तीन थेंब टाका, म्हणजेच कोबीची भाजी खूप चवदार होते आणि त्यामध्ये जे किडे कीटक असतात ते सुद्धा पूर्णपणे नाहीसे होतात. नऊ. चपाती मऊ किंवा लुसलुशीत बनवण्यासाठी चपातीची कणिक दहा ते पंधरा मिनिटे भिजू द्यावी, नंतर चपाती बनवावी. असे केल्यामुळे चपाती मऊ व लुसलुशीत बनते. दहा. किचन रूम तसेच किचन ओटा नेहमी स्वच्छ आणि क्लीन ठेवावा, त्यामुळे झुरळ तसेच वेगवेगळे किटाणूसुद्धा किचनमध्ये होत नाहीत. अकरा. पुऱ्या बनवताना पुऱ्या तेलकट होऊ नये, पुऱ्यांना रंग छान यावा यासाठी पुऱ्यांच्या कणकीमध्ये कणिक मळताना एक चमचा साखर टाकावी, त्यामुळे पुऱ्या खूप छान बनतात. बारा. पोळीच्या डब्यामध्ये अद्रकचे एक दोन काप ठेवावे, त्यामुळे पोळ्या नरम राहतात व पोळ्यांना वाससुद्धा येत नाही. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पोळ्या टिकवण्यासाठी हा खूप सर्वात चांगला आणि सोपा उपाय आहे. तेरा. भेंडीची भाजी शिजवताना त्यामध्ये एक दोन थेंब लिंबाचा रस घालावा, त्यामुळे भेंडीची भाजी चिकट होत नाही आणि चवीलाही अगदी टेस्टी होते. चौदा. कोथिंब कोशिंबीर बनवताना त्यामध्ये लगेच मीठ घालू नये, खाण्याच्या वेळेवर मीठ घालावे, त्यामुळे पाणी सुटत नाही. पंधरा.
पनीर तेलात तळण्यापेक्षा थंड पाण्यात बुडवून ठेवावे म्हणजे ते नरम होते. तेलामध्ये तळल्यावर पनीर थोडंसं कडक होतं, पण पाण्यात बुडवून ठेवले तर अगदी नरम होतात. सोळा सोळा पनीरची भाजी बनवताना पनीर पाण्यात बुडवून ठेवलेले पाणी टाकून न देता त्यामध्ये चपाती किंवा पुरीची कणिक मळावी. त्यामुळे चपाती किंवा पुरी अगदी नरम आणि लुसलुशीत बनते व नेहमी व टेस्टीसुद्धा होते. सतरा. तळलेल्या पदार्थातून तेल नितळण्यासाठी न्यूजपेपरचा कधीही वापर करू नये, तर टिश्यू पेपरचा किंवा कोऱ्या पेजचा वापर करावा. आपण जर न्यूजपेपरचा वापर केला तर न्यूजपेपरवरील शाई आपल्या आरोग्यासाठी अतिशय हानिकारक असते. अठरा. फोडणी टाकताना तेल चांगले गरम झाल्यावरच त्यामध्ये जिरे मोहरी टाकावे, त्यामुळे ते चांगले फुटते व फोडणी चांगली बसते. एकोणीस. भजे बनवताना बेसन पिठामध्ये थोडीशी थोडीफार कणिक टाकावी, त्यामुळे भजी अगदी कुरकुरीत आणि चविष्ट होतात. वीस. तळलेले तेल लवकर जळू नये त्यासाठी तेलामध्ये थोडेसे मीठ टाकावे. एकवीस. तळलेले तेल पुन्हा फोडणीसाठी वापरू नये, ते आपण चपातीला किंवा पराठ्याला लावू शकतो. बावीस. भजे बनवताना भज्याच्या बेटरमध्ये थोडेसे गरम तेल टाकावे, त्यामुळे भजे अगदी कुरकुरीत आणि चविष्ट होतात. तेवीस. भाजीची ग्रेव्ही बनवताना तेलाऐवजी तुपाचा वापर करावा, त्यामुळे भाजीची ग्रेव्ही अगदी चविष्ट होते. चोवीस. मेथीची भाजी बनवताना भाजी फोडणीत चांगली परतून घ्यावी व त्यानंतर त्यामध्ये तिखट मीठ टाकावे. असे केल्यामुळे भाजी कडवट लागत नाही आणि चवदारसुद्धा लागते. पंचवीस. वरणाला किंवा आमटीला फोडणी टाकताना डाळीचे पाणी टाकल्या फोडणीमध्ये पटकन टाकून त्यावर झाकण ठेवावे, त्यामुळे फोडणीचा वास टिकून राहतो व आमटी अगदी चविष्ट होते. सव्वीस. थंडीच्या दिवसामध्ये मटकी भिजवताना त्यामध्ये थोडेसे कोमट पाणी वापरा व ते सात ते आठ तास मटकी भिजल्यानंतर त्यामधले पाणी नितळून काढून मटकीला चोवीस तास तसेच बांधून ठेवा, त्यामुळे मटकीला छान मोड येतात. कारण आपण जर गरम पाणी टाकले नाही तर थंडीच्या दिवसामध्ये मटकीला मोड येण्यासाठी बराच वेळ लागतो. अठ्ठावीस. मसाल्यांना जाळी लागू नये म्हणून मसाल्यांमध्ये थोडेसे मीठ टाकून ठेवावे, त्यामुळे मसाले खराब होत नाहीत व जाळीसुद्धा लागत नाही. एकोणतीस. वाचलेल्या पोळ्यांचे तुकडे बनवताना पोळ्या मिक्सरमध्ये बारीक करा, त्यामुळे पोळ्या पोळ्यांची तुकडे कुटके खूप चवदार लागतात. आपण जर हाताने कुटके बारीक केले तर त्यामध्ये तेवढी चव लागत नाही. तीस. कपाटावरील किंवा ड्रेसिंगवरील आरसा साफ करताना कपड्याचा वापर न करता कागदाचा किंवा न्यूजपेपरचा वापर करावा.
चला तर मग तुम्हाला या सर्व टिप्स आवडल्या असतील तर Meera's recipe and vlog या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, आपले बेल आयकॉन ऑन ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद. Thank you so much. लवकरच भेटूया नवीन एखाद्या व्हिडिओसोबत.